आणि आता पावसासंदर्भातली महत्त्वाची बातमी. ऑक्टोबरमध्ये राज्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं तसा इशारा दिलाय. ऑक्टोबर महिन्यात देशातही चांगल्या पावसाचे संकेत आहेत. या काळात सरासरीपेक्षा अधिक म्हणजेच 115% जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. माझे सहकारी भाग्यश्री प्रधान आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. भाग्यश्री.
नक्कीच तृप्ती, आपण बघितलं तर ईशान्य मोसमी वारे आणि मान्सूनोत्तर हंगामात दक्षिण भारतात सर्वाधिक पाऊस पडतो. ऑक्टोबर महिन्यात देशात चांगल्या पावसाचे संकेत आहेत. या काळात सरासरीपेक्षा अधिक म्हणजेच 115% पाऊस पडण्याची शक्यता आहे. मागच्याच आठवड्यात जर आपण तृप्ती बघितलं तर पावसाने चांगलाच दणका मुंबईकरांना दिला होता. त्यानंतर परत आपण जर बघितलं तर 4 ते 5 दिवस झाले पाऊस गायब आहे, पाऊस पडत नाहीये आणि आता प्रचंड उष्णता वाढलेली आहे, आर्द्रता वाढलेली आहे. आणि आता जर बघितलं तर पुन्हा हवामान खात्याने जे अंदाज दिले त्यानुसार ऑक्टोबर महिन्यात चांगलाच पाऊस पडण्याची शक्यता देखील हवामान खात्याने वर्तवलेली आहे. 75.4 मिलीमीटरपेक्षा अधिक जो पाऊस आहे तो दीर्घकालीन सरासरीनुसार पडतो असं देखील हवामान खात्याने सांगितलेलं आहे. त्यामुळे आता विदर्भ असेल, मध्य महाराष्ट्र असेल, कोकण असेल, सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता हवामान खात्याने या विभागांमध्ये, या जिल्ह्यांमध्ये वर्तवलेली पाहायला मिळते. तृप्ती.
निश्चित भाग्यश्री, सप्टेंबरमधल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आणि त्यातच आता ऑक्टोबरमध्ये पाऊस होण्याची शक्यता, त्यामुळे शेतकऱ्यांची सुद्धा चिंता वाढणार आहे. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.